नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा क्रिएटर मराठी युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पाठोपाठ एक योजना सुरू झाली, ती म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. मित्रांनो, या अन्नपूर्णा योजनेचा GR पण आलेला आहे आणि या योजनेचं स्वरूप पण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत या योजना लवकरात लवकर पोहोचतील. मित्रांनो, अन्नपूर्णा योजनेचा GR बघा, दिनांक 30 जुलै रोजी जाहीर झालेला आहे. यामधील प्रस्तावना बघा. देशातील स्त्रियांना धूरमुक्त वातावरण जगता यावे, देशातील गरीब कुटुंबांना स्वयंपाकासाठी स्वच्छ इंधन पुरविणे, तसेच गरीब कुटुंबातील महिलांना आरोग्यमानात सुधारणा करून स्त्री सक्षमीकरण करणे या उद्देशाने केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजना सन 2016 मध्ये सुरू करण्यात आली होती. सदर योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील पात्र कुटुंबांना गॅस जोडणी देण्याचे काम तेल कंपन्यांच्या सहाय्याने सुरू आहे. महाराष्ट्रात सद्यस्थितीत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस जोडणी घेतलेले तसेच सदर योजनेच्या व्यतिरिक्त अन्य गरीब प्रवर्गातील गॅस जोडण्या असलेल्या काही लाभार्थ्यांना बाजारी दराने गॅस जोडण्याचे पुनर्निर्भरण करणे आर्थिकदृष्ट्या शक्य होत नाही. तसेच एक सिलेंडर संपल्यानंतर दुसरे सिलेंडर उपलब्ध होईपर्यंत स्वयंपाकाकरिता साधन उपलब्ध नसल्यामुळे परिणामी ते वृक्षतोड करून पर्यावरणास हानी पोहोचवतात, अशी बाब शासनाने दर्शवली आहे. सदर बाब विचारात घेऊन महाराष्ट्र शासनाचा सन 2024-25 या वर्षाचा अतिरिक्त अर्थसंकल्प सादर करताना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा करण्यात आलेली आहे. उपरोक्त घोषणेच्या अनुषंगाने राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांनाही वार्षिक 3 गॅस सिलेंडरचे मोफत मिळणार आहेत, अशी बाब शासनाने दिली आहे. यामध्ये शासन निर्णय बघा मित्रांनो, केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे 52.16 लक्ष लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्याच्या कुटुंबाला वार्षिक 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. सदर योजना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या नावाने राबवण्यात येणार आहे. लाभार्थ्याची पात्रता बघा मित्रांनो, यामध्ये कशी होणार आहे. सदर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावावर असणे आवश्यक आहे. जसं की सिलेंडरचे पुस्तक हे महिलांच्या नावावर असणे आवश्यक असणार आहे, तेव्हा या योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार आहे. सध्याच्या स्थितीत राज्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेले सुमारे 52.16 लक्ष लाभार्थी सदर योजनेसाठी पात्र असतील. जसं मित्रांनो, प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या अंतर्गत जे लाभार्थी या योजनेचा लाभ घेत आहेत त्यांना या योजनेचाही देखील लाभ मिळणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्याचे कुटुंब सदर योजनेस पात्र असतील. ज्या महिलांना माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ जरी झाला असेल त्या महिलांना देखील या योजनेचा लाभ मिळणार आहे. एका कुटुंबात रेशन कार्डनुसार केवळ एक लाभार्थी सदर योजनेस पात्र असेल. जसं मित्रांनो, एका कुटुंबातील रेशन कार्डवरील एकच व्यक्ती त्यासाठी पात्र ठरणार आहे. सदर लाभ केवळ 14 किलो वजनाच्या गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या गॅस धारकांना हे अनुदेय आहे. मित्रांनो, जसं तुमच्या घरी 14 किलो गॅसची जर सिलेंडर असेल त्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. यामध्ये योजनेची कार्यपद्धती बघा मित्रांनो, प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरचे नियमित वितरण हे तेल कंपन्यांमार्फत करण्यात येते. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना 3 मोफत सिलेंडरचे वितरणही तेल कंपन्यांमार्फत करण्यात येईल. यामध्ये दुसरी स्थिती बघा मित्रांनो, प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत वितरित होणाऱ्या गॅस सिलेंडरची बाजारभावाची संपूर्ण रक्कम सरासरी 830 रुपये ग्राहकाकडून घेतली जाते. केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत येणारी रक्कम 300 रुपये सबसिडी थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यात जमा केली जाईल. त्याच धर्तीवर तेल कंपन्यांनी राज्य सरकारकडून देण्याची अंदाजे बघा मित्रांनो, 530 रुपये प्रति सिलेंडर इतकी रक्कम ग्राहकाच्या खात्यात जमा करावी. तेल कंपन्याकडून राज्य सरकारच्या योजनेचा लाभ दिलेल्या लाभार्थ्यांची यादी कंपन्यांनी त्यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करावी. तसेच लाभार्थ्यांची माहिती दर आठवड्याला शासनास उपलब्ध करून द्यावी.